शिक्षक मित्रमैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये आपण नवोदयचा जे सर्टिफिकेट आहे, जो फॉर्म आहे, तो कोरा फॉर्म कसा डाउनलोड करायचा आणि त्याच्यात माहिती कशी भरायची याबद्दलचा व्हिडिओ पाहिला होता. मिस केला असेल तर वरती आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो आहे, जरूर पहा. तो फॉर्म डाउनलोड प्रिंट झाल्यानंतर आपल्याला लिहायचं आहे, त्याच्यावर फोटो चिटकवायचा आहे, सिग्नेचर्स करायचे आहेत, सही शिक्का वगैरे सगळं. हे सगळं झाल्यानंतर आज आपण प्रत्यक्ष नवोदयचा फॉर्म कसा फिल करायचा, कसा ऑनलाईन भरायचा त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम तो फॉर्म मी माझ्या स्कॅनरमध्ये ठेवला आहे आणि आता आपण तो फॉर्म स्कॅन करणार आहोत. तर त्यासाठी स्टार्टवर क्लिक करूयात किंवा इथं सर्च बारमध्ये क्लिक करून यामध्ये सुद्धा आपण जर स्कॅन टाईप केलं तर विंडोज फॅक्स अँड स्कॅन इथे पाहायला मिळेल. यावर एक क्लिक करूयात, न्यू स्कॅनवर क्लिक करूयात. हे कलरमध्ये पाहिजे आहे, याचं रेझोल्युशन थोडंसं आपण जास्त ठेवूयात, सध्या 400 ठेवू. ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट तुम्हाला जसं कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. मी 6 6 ठेवतो ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट. याला स्कॅन करूयात. आपण DPI जास्त ठेवल्यामुळे स्कॅनिंगला वेळ जास्त लागतो आणि त्याची साईज पण जास्त होती. हां, हे लक्षात असू द्या, पण क्वालिटीसुद्धा चांगली असती. तर अशा पद्धतीने हे सर्टिफिकेट स्कॅन झालेलं आहे. याला आपण व्ह्यूवर क्लिक करूयात. हे पूर्ण सर्टिफिकेट आपल्या इथे समोर आलेलं आहे. आता आपण याला ओपन विथ राईट क्लिक केलं आहे, ओपन विथ पेंट हे ऑप्शन निवडूयात. तर आता हे पेंटमध्ये ओपन झालं. याला फाईल, सेव्ह ॲज, JPEG आणि डेस्कटॉपवरच एक फॉर्म नावाने याला सेव्ह करूयात. हे सध्या 100% विजिबल आहे, याला आपण थोडंसं कमी करूत म्हणजे आपल्याला आपला हा फोटो बघायला मिळेल. हा फोटो सिलेक्ट इमेजवरून सिलेक्ट करून घ्या, याला कॉपी करा. कॉपी करण्यासाठी आपण Ctrl Cचा वापर करतो किंवा एडिटमधून आपण कॉपी या बटनावर क्लिक करू शकता. फोटो कॉपी झाल्यावर पुन्हा एक पेंट उघडूयात.
आणि इथे याला पेस्ट करूयात. पुन्हा साईज कमी करू याची आणि याला व्यवस्थित दिसेल असा हा फोटो सेट करून घेऊ. याला सेव्ह करूयात. सध्या डेस्कटॉपवरच करूयात. फोटो किंवा पी नावानी JPEG निवडून आपण याला सेव्ह करत आहोत. एक फॉर्म झाला आहे आणि आता हा फोटोचा पी. फाईलमधून न्यू बटनावर क्लिक करून एक न्यू ब्लँक डॉक्युमेंट घेऊ, ब्लँक फोटोसाठी जागा घेऊ आणि इथे जेव्हा माऊस नेऊ तेव्हा आपला फॉर्म दिसेल. या फॉर्मवर क्लिक करून याला खाली स्क्रोल केल्यावर विद्यार्थ्याची सही आपल्याला स्कॅन करायची आहे. पुन्हा सिलेक्टवर क्लिक करूयात, सही सिलेक्ट करून घेऊयात, कंट्रोल C copy आणि जे पेंटच्या जवळ आपण न्यू केलेलं आहे तिथे क्लिक करून कंट्रोल V, याला थोडंसं वर घेऊन टाकू म्हणजे रेषा चालल्या जातील. कंट्रोल S करूयात सेव्हसाठी. याला नाव देऊयात साईनचं यस आणि JPEG निवडूयात, सेव्ह. पुन्हा न्यू घ्यायचं आहे आपल्याला ब्लँक, म्हणून कंट्रोल N ही शॉर्टकट की वापरेल मी, किंवा तुम्ही फाईलमधून न्यू घेऊ शकता. कंट्रोल N केलं आहे, एक नवीन जागा आपल्याला मिळाली आहे. पुन्हा खाली जाईल, फॉर्मवर येईल आणि हे जे पॅरेंटची साईन आहे ही पॅरेंटची साईन सिलेक्ट करून कंट्रोल सीनी कॉपी आणि इथे कंट्रोल V. पुन्हा थोडीशी साईन आपण ॲडजस्ट करून घेऊयात. कंट्रोल S, हे झालं सेव्ह. आता पॅरेंट साईन आहे म्हणून मी PS वापरतो आणि JPEG हे निवडूयात, सेव्ह बटनावर क्लिक करूयात. याला क्लोज करू. हा जो आता फॉर्म आहे आपला, या फॉर्मवर मी मध्ये बाजूच्या साईडला कुठे एक क्लिक करेल किंवा एखादा सिम्बॉल आपण निवडा कोणताही, म्हणजे आपलं सिलेक्शन चाललं जाईल. त्यानंतर या फाईल, एडिट, व्ह्यू याच्याऐवजी ही जी रिबीन दिसतीये या इमेजच्या या बाजूला इथे रिसाईज दिसतंय, या रिसाईजवर एक क्लिक करूयात आणि याची जी साईज आहे 100 बाय 100 त्याला आपण 50 करू. ओके, कंट्रोल एस, सेव्ह करूयात हा फॉर्म. आता हा फॉर्म 1.1 MBनी सेव्ह होतो आहे. 1.1 MBनी ही साईज सेव्ह होत आहे. क्लोज करूयात सध्या. अशा पद्धतीने आपल्याकडं फॉर्म, फोटो, सिग्नेचर आणि पॅरेंट सिग्नेचर असे हे 4 ऑप्शन्स तयार झालेले आहेत. आपल्या फाईल्स तयार झालेल्या आहेत. आता नवोदयची साईट ओपन करूयात. नवोदय सर्च करूया. हा जे ब्ल्यू आहे यावर click here for registration standard 6 click करूयात. The candidate has already passed or studied class 5, इथे नाही घ्यायचं आहे. खालच्या प्रश्नामध्ये सुद्धा नाही वापरा. प्रॉस्पेक्टस वाचलं आहे का? तर हो, वाचलं आहे. Whether your district of residence and पाचवीची शाळा एकच आहे का? हो. सर्टिफिकेट आहे का जे आपण आत्ता स्कॅन पाहिलं होतं? हो आहे. इथे आहे do you have Aadhaar number, yes किंवा नो. जर आपण म्हणलं विद्यार्थ्याकडं आधार आहे तर त्याला OTP जाईल, त्यामुळे आपण इथे नो करूयात. ओके, नो केल्यावर आपल्याला एक स्कॅन डॉक्युमेंट पाहिजे आहे, निवास प्रमाणपत्र. हे आपण पालकाचं आधार कार्ड किंवा पालकाचं ID proof कोणतंही जोडू शकता. उसके माता पिता का कोई भी सरकार द्वारा अनुमोदित निवास प्रमाणपत्र अपलोड करे, ज्यामध्ये त्या आईवडिलांचं आधार कार्ड येईल, पॅन कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन, हे सगळ्यांकडे असतंच. यापैकी आपण कोणतंही एक निवडू शकता. ते सुद्धा आपल्याला स्कॅन करावं लागेल. तर मी ते स्कॅन करतो आणि व्हिडिओ पुढं कंटिन्यू करतो. तर त्या पालकाचं आधार कार्डसुद्धा मी स्कॅन केलेलं आहे.
सेव्ह केल्यावर याची साईज 434 KB असं दिसत आहे आणि आपण जे फॉर्मॅट भरतो आहे त्याच्यामध्ये साईज पाहिजे आपल्याला 50 ते 300 KB, 50पासून 300 KBपर्यंत. इथे याची साईज 434 झाली आहे, जास्त झाली आहे. पुन्हा रिसाईजवर क्लिक करूयात. 100च्या ऐवजी इथे मी 77 घेतो. ओके, सेव्ह करून पाहूयात. 283 KB म्हणजे आता ही साईज आपल्याला इथे अपलोड होऊ शकते. चूज फाईलवर क्लिक करूयात. डॉक्युमेंट्स, स्कॅन डॉक्युमेंट्स, यात सगळ्यात लास्ट इथे हे आधार कार्ड ओपन करूयात आणि सबमिट. बराच वेळ घेतल्यामुळे हे बाहेर पडलं. पुन्हा ट्राय करूयात. No, no, yes, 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 no. Okay, choose file. Where is? No, no, yes, yes, please select. Yes, then submit. अशा पद्धतीने सबमिट झालं आहे. आता पुढे जाऊयात. राज्य निवडायचं आहे महाराष्ट्र, आपला जिल्हा जालना, जालना तालुका कोणता आहे त्या जिथं ती विद्यार्थी सध्या शिकत आहे, तर तो आहे जालनाच. पाचवीमध्ये ज्या शाळेत शिकती त्या शाळेचं नाव ZP primary school Viregaon Tanda. विद्यार्थ्याचं नाव पाचवीच्या सर्टिफिकेटवर जसं आहे तसं. मोबाईल नंबर, त्या पालकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जन्मतारीख, ईमेल ॲड्रेस मॅन्डेटरी नाही आहे, नाही भरला तरी चालेल. आईचं नाव, वडिलांचं नाव, ऑप्शनल आहे इथे. गार्डियनचं नाव नाही भरलं तरी चालेल. रिलेशन पण ऑप्शनल आहे. राष्ट्रीयत्व इंडियन. पहचान चिन्ह हे गरजेचं असतं, बॉडीवरचा एखादा बर्थमार्क. तिचं जेंडर, कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीशी बिलॉंग करते ही, तसं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ॲड्रेस, पिनकोड, परीक्षेचं माध्यम, कोणत्या भाषेत पेपर पाहिजे, विकलांग आहे का नाही, धर्म, आधार नंबर. आता इथे आपण त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर भरू शकता. पेन म्हणजेच permanent education number, national ID, हा युडायस कोड आपल्याला इथे त्या विद्यार्थ्याचा भरायचा आहे. युडायसच्या सरळ पोर्टलवर, स्टुडंट पोर्टलवर जो पेन नंबर जनरेट झाला आहे तो तिथे भरला. वार्षिक उत्पन्न लिहायचं आहे. तिसरीमध्ये जालन्यातच होती वगैरे हे सगळी माहिती भरायची आहे. गावाचं नाव, शाळेचं नाव, शाळा मान्यता प्राप्त आहे का? हो. शाळेची स्थिती कुठलची आहे? रुरल खेडेगावामध्ये आहे. आणि हे सगळं आपोआप आलेलं आहे. आता इथे आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे जो 10 ते 100 KB असावा. चूज फाईल, डेस्कटॉपवर आपण ते सगळे बनवलेले आहेत. फोटो अपलोड करतो आहे. आता उमेदवाराचे हस्ताक्षर म्हणजे यस नुसतं आपलं आईवडिलांपैकी आईचं हस्ताक्षर आहे. आणि इथे सांगितलं आहे फॉर्मसुद्धा अपलोड करायचा आहे. तर हा फॉर्म, याची साईज जास्त झाली, आपण तो फॉर्म कमी करून घेऊयात. फॉर्मवर राईट क्लिक करूयात, ओपन विथ पेंट, इथून रिसाईज करूयात त्याला 77, ओके, कंट्रोल एस. आता हा 700 झाला आहे, अजून कमी पाहिजे आपल्याला, 300च्या आत पाहिजे, 50 करूयात आता, 224. आता हा फॉर्म आपला सेट होऊ शकतो. Save and preview. हे सगळं आपली माहिती चेक करायची आहे, बरोबर आहे का, कुठं काही स्पेलिंग मिस्टेक वगैरे झाल्या आहेत का. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला फोटो, सिग्नेचर्स वगैरे सगळं व्यवस्थित, उमेदवाराच्या जागेवर विद्यार्थ्याचं आणि आईवडिलांच्या जागेवर आईवडिलांचं सिग्नेचर आहे याची खात्री करायची आहे आणि फायनल सबमिटवर क्लिक करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने आपला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला आणि click here to print your registration form यावर क्लिक करूयात, प्रिंट करूयात. हे 2 पेजवर येत आहे, इथं 3 पेज दाखवत आहे ॲक्च्युली. मोरवरून आपण याची जरा साईज कमी करूयात, स्केलमधून कस्टम घेऊ. 92वर जर केलं तर हे 2 पेजमध्ये बसेल आणि ते आपण मागून पुढूनसुद्धा माझ्या प्रिंटरवर घेऊ शकतो. Print on both sides, print. अशा पद्धतीने प्रिंटिंग सुरू. तर हा होता नवोदयचा फॉर्म भरण्याबद्दलचा एक व्हिडिओ. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.